काम करा वाटायचं नाही, चिडचिडपणा व्हायची.
अच्छा. आपलं कशाचं ऑपरेशन झालं होतं मॅडम?
माझ्या पिशवीला गाठ आली होती सर. आणि
ओ, ओके ओके. आणि त्यानंतर त्या ऑपरेशन्स नंतर तुम्हाला ज्यावेळेला आपल्याला आराम मिळतो, रेस्ट असते आणि मेडिसिनचा पण आघात घेतला जातो आणि त्यामध्ये नक्की आपली लाईफस्टाईल चेंज होऊन जाते आणि वजन वाढतं मॅडम.
हो सर.
किती वजन होतं मॅडम आपण जॉईन केलं तेव्हा या फॅमिलीला?
65 होतं सर.
ओके, अच्छा.
आणि पण त्रास होता सर मला. दररोज 1-2 दिवसाला म्हणलं तरी चालते, मला गोळी घ्यावं लागत होतं.
अच्छा, ओके ओके.
त्रास कमी झाला.
Okay okay madam, थोडं अजून पुढे येऊन बोललात तर अजून आवाज छान येईल आपला आणि आपल्या मोबाईलचा सुद्धा आवाज वाढवायचा आहे. येस. आता कशी परिस्थिती आहे? आपलं वजन किती आहे मॅडम? किती बदल केला आहात?
मी 10 किलोचं वजन कमी केले सर, आज 55 आहे आता माझं.
<laughs> 10 kg fat loss, खूप छान. म्हणजे ऑटोमॅटिकली वजनासाठी आपण आला होता आणि त्याबरोबरचा जो होणारा त्रास होता तो त्रास कसा आहे आता आपल्याला वजनानंतर? येस, वजन कमी झाल्यावर.
एकदम छान वाटतंय सर.
येस, अगदी खरे.
मायग्रेनचा त्रास कमी आहे आता मला, गोळी घ्यायची गरज पडत नाही.
छानपैकी योगानं सुरुवात करायची.
अगदी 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 खरे.
आमच्या मॅडम पण काल म्हणल्या आम्ही.
येस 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 येस, खरं आहे. हा आपला बिफोर आफ्टर आहे. हे पाहू शकता आपण एक वर्षापूर्वीच्या आपल्या मॅडम लक्ष्मी मॅम बिफोर 65, 11च महिने आणि आता 55 kg आहेत आणि आता आपणा समोर त्या बसलेल्या आहेत लाईव्ह आणि त्यांनी वर्कआउट गाईड केलेला आहे. मॅडम, खूप छान एनर्जी लागली होती आपली आणि इतका छान एक्सरसाइज केलं. नेमका काय हा बदल कशामुळे झाला असेल, काय वाटतं आहे आपल्याला?
सर, मी मॅडम कोचला खूप त्रास दिला.
हो, क्या बात आहे.
पाणी पिण्यापासून मी विचारायचं कोचला. मी इतका त्रास दिला ना, तर तुम्ही म्हणजे सगळ्यांनाच कोचला त्रास द्यायचा, त्याच्याशिवाय आपल्याला शिकायलाच भेटत नाही सर.
अगदी खरं. येस येस, नक्की आपल्याला ट्रान्सफॉर्मेशन हवं असतील तर आपल्या कोचवरती विश्वास ठेवतो आणि आपण कोचला त्रास देतो इन the sense आपण सगळ्या गोष्टींबद्दल जाणून घ्यायला क्युरियस असतो आणि त्यामुळे आपल्यामध्ये हे मॅडम बदल होतात. कारण आपल्या ज्या वेळेला ऑपरेशन नंतर शरीराचा पूर्णपणे बॅलन्स बिघडलेला होता आणि बिघडलेल्या बॅलन्समध्ये आपल्याला त्यातून बाहेर निघण्यासाठी हे आपल्याला असं म्हणूया की ते जंक फूड किंवा फास्ट फूड आणि स्ट्रेसमध्ये राहून आपण कधीच त्यातून बाहेर निघाला नसतात. त्यासाठी आपल्याला एक्झरसाइज करायला हवा होता आणि तो एक्झरसाइज केला आणि फक्त एक्झरसाइज करून गरजेचं नव्हतं. आपण सांगितल्याप्रमाणे व्यायामाबरोबरच आहारात सुद्धा आपण बदल केलेला आहे. कारण पाणी अगदी 8 ते 10 ग्लास आपले दिवसातून गेलेच पाहिजेत आणि आपल्याला हे सगळं कोच, येस, अगदी खरे आहे. आपल्या कोचने आपल्याला छान गायडन्स केला आहे. आपण लकी आहात आणि आपल्या टीममध्ये असे सर्वच कोच आहेत की जे नक्की आपल्या गेस्टना गाईड करत असतात.